नमस्कार, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. यंदा नागद्वारसाठी दहा दिवसांची परवानगी, यात्रा एक ऑगस्टपासून होणार सुरू. मध्य प्रदेश सरकारने घेतली प्रशासन व संघटनेची बैठक. दहा लाख भाविक येण्याचा प्राथमिक अंदाज. श्रावण महिना म्हणजे महादेव, शंकरजी, भोलेनाथ अशा विविध नावाने भक्त आपल्या आराध्य दैवत म्हणजेच भोलेनाथ यांची उपासना करतात. अशात भोलेनाथ यांचे स्थान म्हणजे नागद्वार. यंदा नागद्वारची यात्रा एक ऑगस्टपासून सुरू होणार असल्याची माहिती प्राप्त आहे. तर या यात्रेकरिता दहा दिवसांची परवानगी देण्यात आल्याचे समजते. एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत ही यात्रा होणार असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीने दिली आहे. या यात्रेकरिता दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रातील लाखो भाविक या ठिकाणी येतात, हे मात्र विशेष. काही भक्त वाहनाने तर काही भक्त पायदळवारी करून सुद्धा या ठिकाणी येतात. या परिसरात जमणारी भाविकांची गर्दी व येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून काही स्वयंसेवी मंडळ या ठिकाणी सेवा देतात. यात प्रामुख्याने महादेव मेला समिती पचमढी आणि श्री महादेव तथा नागद्वार बचाव समिती यांची संयुक्त बैठक संपन्न झाली. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या बैठकीत जिल्हा पंचायत अधिकारी, जिल्हा वन अधिकारी, पोलीस अधीक्षक सह इतर अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. श्री महादेव तथा नागद्वार बचाव समितीचे महासचिव राजेंद्र ठाकरे यांनी यावेळी नागद्वार यात्रेत येणाऱ्या समस्या, अडचणी व सुविधांचा अभाव या बाबतीत माहिती दिली. आयोजित बैठकीत समितीचे मत जाणून घेऊन त्या अडचणी दूर करण्यात येईल असे आश्वासन यावेळी देण्यात आले. नागद्वार बचाव समितीचे पंचावन्न मंडळासह यात्रा बचाव समितीचे पदाधिकारी व स्वयंसेवक यावेळी उपस्थित होते. पचमढी क्षेत्रातील सातपुडा पर्वत रांगेत असलेले नागद्वार तीर्थक्षेत्र हे सातपुडा टायगर रिझर्व्ह कोअर झोनमध्ये येतं, हे विशेष. त्यामुळे कोणत्याही भाविकांना सोबत नेलेल्या प्लास्टिक पिशव्या पर्वतरांगेत फेकण्यास सक्त मनाई केली आहे. प्लास्टिक पिशव्या संकलनासाठी प्रशासनाने व स्वयंसेवी संस्थांनी व्यवस्था केली आहे, हे मात्र विशेष. दहा लाख भाविक येण्याची शक्यता. नागद्वार यात्रेत यंदा दहा लाखपेक्षा जास्त भाविक येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसंच यापूर्वी मागील वर्षी आठ लाख भाविक आल्याची नोंद त्या ठिकाणी स्वयंसेवी संस्थांनी केली होती. तर मागील काही वर्षापासून नागद्वार या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांची संख्या हे दिवसेंदिवस वाढतच चालली आहे, हे मात्र विशेष.